ओम शांती. 3 नोव्हेंबर 1992. या मुरलीचं नाव आहे रुहानी राॅयल्टीची निशाणी नेहमी भरपूर तृप्त. आज बाप दादा आपल्या रॉयल परिवाराला पाहत होते. पूर्ण कल्पात सगळ्यात रॉयल तुम्ही आहात. तुम्ही रॉयल फॅमिलीच्या आत्मा आदिकालमध्ये, अनादिकालमध्ये आणि वर्तमान संगमयुगात रुहानी रॉयल्टीवाल्या आत्मा आहात. अनादिकाळातही शांतिधाममध्ये तुम्हा विशेष आत्म्यांच्या रुहानियतची झलक, चमक सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. आदिकाल सतयुगात तुम्ही आत्मा विश्वराज्याच्या रॉयल फॅमिलीचे अधिकारी बनता. प्रत्येक राजाची रॉयल फॅमिली असते. इतकी श्रेष्ठ रॉयल्टी चैतन्य स्वरूपात प्राप्त केली की तुमच्या चित्रांचीही रॉयल्टीने पूजा होते. धर्मपिता, धर्मात्मा, महान आत्म्यांचीही अशी पूजा होत नाही. आता संगमवर तुम्ही फरिश्ता स्वरूप बनता. रुहानी बापाची रुहानी रॉयल फॅमिली बनता. या रुहानी रॉयल्टीचा आधार आहे संपूर्ण पवित्रता. लौकिक दुनियामध्ये पण अल्पकाळाची रॉयल्टी सहजतेने चेहऱ्यावर आणि वागण्यात अनुभव होते. रुहानी रॉयल्टी गुप्त राहू शकत नाही. रॉयल आत्मा नेहमी भरपूर संपन्न राहते आणि संपन्नताची निशाणी आहे ती आत्मा नेहमी तृप्त राहते. तृप्त आत्मा प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक आत्म्याच्या संबंध संपर्कात संतुष्ट राहते. रुहानी रॉयल आत्मा कोणत्याही आत्म्याच्या लहान सहान गोष्टींकडे लक्ष देत नाही. रॉयल आत्म्याच्या तोंडून कधी व्यर्थ वा साधारण बोल निघणार नाही. रॉयल वृत्ती म्हणजे नेहमी शुभ भावना, शुभकामनाची वृत्ती. प्रत्येक आत्म्याशी व्यवहार करताना रॉयल वृत्ती असेल, रॉयल दृष्टी असेल, म्हणजे नेहमी स्वतःच्याही फरिश्ता रूपाने दुसऱ्यांनाही फरिश्ता रूपाने पाहणारा, कर्मामध्ये नेहमी सुख देणारा, सुख घेणारा, या श्रेष्ठ कर्माप्रमाणे संपर्कात येणारा. तुम्ही ब्रह्माबाबांचे बोल आणि चाल, चेहरा आणि चलन ची रॉयल्टी पाहिली, असे ब्रह्माबाबांचे अनुकरण करा. जीते जी मरणे म्हणजे जुने संस्कारांशी मरणे, जुने संस्कार, जुन्या संसाराच्या आकर्षणने मरणे. नेहमी आपल्या शक्तिशाली वृत्तीने वायुमंडलला परिवर्तन करणाऱ्या विश्व परिवर्तक आत्मा तुम्ही आहात ना. ब्राह्मण जीवनाचे विशेष कार्य आपल्या वृत्तीने, वाणीने आणि कर्माने विश्व परिवर्तन करणे आहे. नेहमी प्यारे आणि न्यारे राहणे हेच बाप समान बनणे आहे. यासाठी सहज पुरुषार्थ आहे. निमित्त भाव. निरंतर योगी, निरंतर सेवाधारी बना. संकल्पाने सेवा करा, वाणीने सेवा करा, कर्माने सेवा करा. तुम्ही आपल्या संपर्कानेही सेवा करू शकता. नेहमी आत्म्याचे स्वरूप जे आहे, जसे आहे, लक्षात राहिले पाहिजे. ओम शांती.